जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी घरच्या पद्धतीने पिठलं बनवतोय. पिठलं बनवण्यासाठी काय काय पाहिजे आणि कसं कोणत्या पद्धतीने पिठलं बनतं हेही मी तुम्हाला दाखवतो. एकदम गावखेड्याच्या पद्धतीने पिठलं बनवणार आहे, एकदम स्पायसी झणझणीत. बघा आता मी पिठलं कसं बनवतो. हे बघा मित्रांनो, आता मी बेसन घेतलेलं आहे, 50 ग्रॅम असेल बेसन. आता यामध्ये आपण हळद आणि मीठ ॲड करू. बघा मित्रांनो, आता आपण हळद ॲड केली, त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू. मस्त ते मिक्स करून घेऊ पूर्ण पाणी टाकून. हे बघा मित्रांनो, मस्त मिक्स करून घेतलंय, त्यामध्ये बबल नाहीये, अशा पद्धतीने तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी मिक्सरमध्ये लसूण आणि हिरवी मिरची वाटण केलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि कांदा आहे. एकदम कमी कमी सामुग्रीमध्ये बनवायचं आहे. चला आता मी तुम्हाला दाखवतो तडका कसा द्यायचा. हे बघा मित्रांनो, आता मी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल टाकलंय. तेल टाकल्याच्या नंतर थोडेसे जिरे टाकू. जिरे टाकल्याच्या नंतर कढीपत्ता टाकू. आता कढीपत्ता झालाय चांगला. आता जे वाटण केलं होतं ते टाकू, हिरवी मिरची आणि लसूणचं. हे जे वाटण आहे हे जास्त बारीक पण नाही करायचं आहे, जास्त मोठं पण असलं नाही पाहिजे. जसं आपण ठेचा बनवतो त्या पद्धतीने पाहिजे. याला चांगल्या पद्धतीने फ्राय करायचं आहे. हे आता चांगल्या पद्धतीने फ्राय झालंय. आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड करू.
यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कम से कम 10 ते 15 मिनिटं मिक्स करायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. चला मित्रांनो, आता मस्त पूर्ण फ्राय झालेलं आहे, परतून घेतलंय. आता थोडीशी हळद टाकू आपण त्यामध्ये. परत परत चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊ हळदीला. हे एकदम झणझणीत पिठलं बनणार आहे. त्याला कोणी कोणी बेसन असंही म्हणतं. आता यामध्ये थोडंसं पाणी ऍड करू. ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. हे बघा मित्रांनो, चांगला कांदाही पूर्ण बॉईल झालेला आहे आता पाण्यामध्ये, म्हणजे कच्चा असं काही वाटणार नाही. आता जे आपण पिठलं पाण्यामध्ये म्हणजे बेसन पाण्यामध्ये मिक्स केलं होतं, आता ते टाकू. आता चांगलं याला उकळू देऊ. उकळल्यानंतर हे ऑटोमॅटिक घट्ट होईल. हे बघा मित्रांनो, चांगलं घट्ट झालंय, मस्तपैकी सेंट पण येतोय. या पद्धतीने पिठलं बनवलं तर खरंच चवीला खूप छान असतं. एकदा तुम्हीही ट्राय करा आणि तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. हे बघा मित्रांनो, मस्त पिठलं तयार झालेलं आहे. आता त्यावरती आपण कोथिंबीर थोडीशी ऍड करू.
आता हे पिठलं खाण्यासाठी रेडी आहे. चला आता आपण बघूया, आता खाऊया. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी खायला रेडी केलंय. आता मस्त खाऊया. या पद्धतीने तुम्ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा, नक्कीच आवडेल. चला, बाय बाय.